Yavatmal च्या स्थानिक गुन्हे शाखेने केवळ छत्तीस तासात जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करत सोन्याचे दागिने व दुचाकीसह एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गांधी चौकाजवळ संशयास्पद हालचाल करताना पोलिसांनी वेदांत सुनील गडकरी वयवर्ष एकोणवीस राहणार शारदानगर वडगाव याला ताब्यात घेतले आहे. विचारपूस केली असता त्याने विद्याविहार जाम रोड परिसरात एका महिलेला गळ्यातील सोनसाखळी फूल तोडत असताना जबरदस्तीने ओरबाडून चोरी केल्याचे कबुली दिली. त्याच्याकडून जप्त मुद्देमाल सोन्याचे मंगळसूत्र, डोरले, मणी एकूण वजन बारा दशमलव चारशे वीस ग्राम, किंमत पन्नास हजार, दुचाकी चोरीसाठी वापरलेली किंमत पन्नास हजार, एकूण मुद्देमाल एक लाख. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोराट व निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोऊपनी गजानन राजू मल्ली व त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, Yavatmal.